देवेंद्र फडणवीसांच्या भेटीनंतर भुजबळांची नाराजी दूर होणार का हा सवाल आता उपस्थित झाला, कारण अर्धा तास फडणवीस आणि भुजबळांची सागर बंगल्यावर चर्चा झाली. या भेटीनंतर भुजबळांनी पुढील 8 दिवसात नाराजी दूर झाली की नाही हे समजणार असल्याचं सूचक विधान केलं. तसंच भाजपसोबत जाणार आहात का या प्रश्नाचं उत्तर देणंही त्यांनी टाळलेलं आहे. त्यामुळे भुजबळांच्या मनात काय आहे हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईल.
म्हटलं होता जहा नाही चैना वहा नाही रहना, आता बेचैनी दूर झाली का फडणवीसांच्या भेटीनंतर?
अरे तुम्हाला कळेल ना 8-10 दिवसामध्ये.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. राष्ट्रवादीला पर्याय म्हणून भाजपचा तुम्ही स्वीकार करणार का? एक स्पष्ट प्रश्न आहे.
हे बघा, यापेक्षा मी आता जास्त काही सांगू शकत नाही. मला जे काय बोलायचं आहे मी यापूर्वी सगळं बोललेलो आहे तुमच्याबरोबर. धन्यवाद.
मी काही वेळापूर्वी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, चर्चा आहे ते दिल्लीला देखील जातील.
क्लॅरिफिकेशन आलं, दिल्लीला जाणार नाही.
त्यांनी देवेंद्र फडणवीस भेट घेतली.
नाराज
आमचा तो पार्टी अंतर्गतला प्रश्न आहे, आम्ही आमच्या पद्धतीने
असं आहे, त्यांनी अशी मागणी केली नाही, अशा प्रकारचा कुठला विषयही समोर आलेला नाही. शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस, आम्ही आणि शिवसेना ती काही एकत्रित आहोत ना, त्यामुळे आम्ही कशाला म्हणजे अशा प्रकारचे काही भावनाच नाही आहेत. आम्ही एकत्रित आहोत, निर्णय एकत्रित करायचे आहेत आणि त्यांच्याबद्दल तिन्ही पक्षांमध्ये आदर आहे.
मला असं वाटतं की हे आपल्यामध्येच ती अफवा आहे. ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत फडणवीस साहेब आणि भुजबळ साहेब हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत आणि गेल्या अनेक वर्षांपासूनचा त्यांचा अनुभव हा लक्षात त्या ठिकाणी घेतात. ते राज्याचे मुख्यमंत्री म्हणून फडणवीस साहेबांना भेटायला गेलेले आहेत, त्यामुळे त्याच्यापेक्षा अधिक काही आपण त्याच्यामध्ये समजण्याचं काही कारण नाहीये.